Jalna महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर एसीबीच्या जाळ्यात. एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगे हातो पकडले. आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची चौकशी करा, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची मागणी. Jalna महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे आज एसीबीच्या जाळ्यात अडकले आहे आणि या कारवाईमुळे संपूर्ण Jalna जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. एका शासकीय बांधकाम ठेकेदाराकडून त्याचे बिल काढून देण्यासाठी 10 लाख रुपयांची लाच त्यांनी मागितली होती आणि ही लाच आज स्वीकारताना त्यांना महापालिका कार्यालयात एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण Jalna जिल्ह्यात व शहरात पसरली असता एकच खळबळ उडाली आहे. यावेळी एसीबीच्या पथकाने आयुक्त संतोष खांडेकर यांच्या शासकीय निवासस्थानाची सुद्धा झाडाझडती करायला सुरुवात केली असून संपूर्ण निवासस्थान हे एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले आहे व कसून चौकशी सुरू आहे. यावेळी त्यांच्या निवासस्थानी सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेत आयुक्तांच्या कारनामेचा पाढा प्रसार माध्यमांसमोर मांडला आहे. तर हे जे कारवाई झाली योग्य असल्याचे मत यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी या कारवाईवर समाधान व्यक्त केले आहे.
भाऊ, आयुक्त काहीतरी ट्रॅपमध्ये पकडल्याची माहिती येते, काय सांगा?
एका शासकीय कॉन्ट्रॅक्टराकडून इथल्या जे संतोष खांडेकर हे आयुक्त आहे याच्या विरोधामध्ये वारंवार तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि आता एका कोणी शासकीय कॉन्ट्रॅक्टराने त्याला या ठिकाणी 10 लाखाची लाच घेताना या ठिकाणी रंगीनाथ पकडलेला आहे अशी माहिती मिळते आणि आता त्याच्यावर मग गुन्हाही दाखल झालेला आहे. हा खरोखर संतोष खांडेकर नावाचा हा व्यक्तीच्या विरोधात अनेक लोकांच्या या ठिकाणी तक्रारी दाखल होत्या आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी होता. याच्या मालमत्तेची चौकशी करावा. संभाजीनगर औरंगाबादला त्याच्या त्या डीमार्टमध्ये आपल्या तिथल्या प्रुझॉन मॉलमध्ये याच्या 2 ते 3 गाळे आहे, त्याची सुद्धा माहिती आमच्याकडे आहे आणि याचं अनेक बाहेर जिल्ह्यामध्ये यांची प्रॉपर्टी, याची पुऱ्या प्रॉपर्टीची चौकशी करावा. आम्ही वारंवार याच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या. हा भ्रष्टाचारी अधिकारी आहे. यांना इथं Jalnaमध्ये राहून मागच्या 5 वर्षापासून इथं असल्या कारणाने यांनी मोठी माया या ठिकाणी जमा केलेली आहे आणि याला इथले राजकीय पुढारी सुद्धा सहकार्य करत आहेत. त्याच्यामुळे याची मालमत्तेची चौकशी करावा, याच्या बाहेर जिल्ह्यामध्ये याची जी मालमत्ता आहे याची सुद्धा चौकशी करावा अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करत आहे.
आणखी याच्यात कोणी अधिकारी असल्याची काही माहिती?
आता अधिकारी आता येत्या याने बारकाईने चौकशी केली तर होईल. आमची इथल्या ACPला विनंती आहे, अँटी करप्शन ऑफिसच्या अधिकाऱ्याला की बाबा तुम्ही चौकशी चांगली करावा. याची जर खोसून चौकशी केली तर याची या जिल्ह्यामध्ये याच्या नातेवाईकाच्या नावावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालमत्ता यांनी जमा केलेली आहे.